इस्रायल-हमास संघर्षाच्या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेनं गाझा पट्टीमध्ये तात्काळ युद्धबंदी करण्याचं आवाहन केलंय. याबाबतचा ठराव सुरक्षा परिषदेमध्ये मंजूर करण्यात आला. या ठरावाबाबत अमेरिकेनं आपल्या भूमिकेत बदल करत नकाराधिकाराचा वापर न करता तटस्थ राहण्याची भूमिका घेतल्यानं हा ठराव मंजूर करण्यात आला. गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात इस्रायल-हमास संघर्ष सुरू झाल्यापासून अनेक अयशस्वी प्रयत्नांनंतर सुरक्षा परिषदेला पहिल्यांदाच अशा प्रकारचा ठराव मंजूर करण्यात यश मिळालंय. युद्धबंदीबरोबरच सर्व ओलिसांना मुक्त करण्याचं आवाहन देखील सुरक्षा परिषदेनं केलं आहे. अमेरिकेनं आपल्या भूमिकेत केलेला हा बदल या युद्धाबाबत अमेरिका आणि इस्रायल यांच्यातल्या वाढत्या मतभेदाचे संकेत देत आहे. अमेरिकेने भूमिकेत बदल केल्याबद्दल इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी नाराजी व्यक्त केली. ही बाब खेदजनक असून यामुळे हमासच्या ताब्यात असलेल्या ओलिसांना मुक्त करण्याच्या प्रयत्नांची हानी झाली आहे. ओलिसांना मुक्त केल्याशिवाय युद्धबंदी लागू करण्याबाबत इस्रायलवर आंतरराष्ट्रीय दबाव वाढवण्यात हमासला यश मिळण्याची भीती नेतन्याहू कार्यालयानं प्रसिद्ध केलेल्या निवेदनात व्यक्त केली. या पार्श्वभूमीवर इस्रायलनं या आठवड्यात अमेरिकेच्या अधिकाऱ्यांसोबत इस्रायलच्या संरक्षण अधिकाऱ्यांची होणारी बैठक रद्द केली आहे.